वर्षानुवर्ष केवळ स्वप्न पाहत असणारे जे गिरणी कामगार आहेत, कधीतरी त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की स्वप्न पूर्ण होतात आणि या दृष्टीनं याला कशी गती देता येईल हा प्रयत्न आम्ही करतो आणि मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो आणि तुमच्या माध्यमातून ज्यांना घरं मिळालेली नाहीत त्यांनाही आश्वस्त करू इच्छितो की राज्य सरकार या बाबतीत अत्यंत गंभीरतेनं पाऊल उचलत आहे. या संदर्भात आम्ही टास्क फोर्स देखील तयार केलेला आहे आणि त्या माध्यमातून गिरणी कामगारांना त्यांची हक्काची घरं हे सरकार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देईल, हे आश्वासन देखील आमच्या सरकारच्या वतीनं मी आपल्याला देतो.
नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय Devendra fadanvis साहेब असं म्हणतात की अनेक वर्ष घराच्या प्रतीक्षेत असणाऱ्या गिरणी कामगारांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की स्वप्न ही सत्यात उतरतात. माननीय Devendra fadanvis साहेब, स्वप्न सत्यात उतरण्याचाही काहीतरी कालावधी असला पाहिजे. नक्कीच स्वप्न सर्वांनी बघितली जातात, परंतु तिचा एक कालावधी ठरवला जातो. आणि गिरणी कामगार स्वप्न बघत नाही, गिरणी कामगार जे हक्काचं आहे ते हक्काची लढाई लढतोय आम्ही. स्वप्न ही जे नसतं आपलं ते मिळवण्यासाठी स्वप्न बघितली जातात. आम्ही आमचं जे हक्काचं आहे ते मिळवण्यासाठी लढा उभा करतोय. आपल्याला आवर्जून एका गोष्टीची आठवण करून देतो, आपण दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री असताना वक्तव्य केलं होतं की दोन हजार एकोणीस पर्यंत सर्व गिरणी कामगार घरामध्ये असतील किंवा सर्व गिरणी कामगारांना घरं मिळालेली असतील. आज आपण स्वतः उपमुख्यमंत्री आहात आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर अशी वक्तव्य करत असाल तर नक्कीच गिरणी कामगारासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे की अजूनही गिरणी कामगाराला इतक्या वर्ष फसवलं गेलंय प्रशासनाकडून, तरी सुद्धा अजूनही आश्वासनांच्या खैराती झाडून जर तुम्ही फसवणूकच करणार असाल तर नक्कीच गिरणी कामगारासाठी याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्टही कोणती नसेल. आपण स्वतः उपमुख्यमंत्री आहात. ज्यावेळी आपण मुख्यमंत्री होतात, पाच वर्ष स्वतः एकटे मुख्यमंत्री असताना जी गोष्ट आपल्या राज्यात शक्य झाली नाही तर नक्कीच आता उपमुख्यमंत्री असताना आपण करू शकाल का? माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्याबद्दल आम्ही थोडंफार समजून घेऊ शकतो, ते आत्ताच मुख्यमंत्री झालेत, परंतु आपल्या हातात एक हाती सत्ता होती आणि त्यावेळी तुम्ही जी गोष्ट करू शकलात नाही ते आता कोणाच्या तरी सरकारमध्ये राहून कोणाच्या तरी हाताखाली उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना शक्य आहे का तुमच्या ते? मग कशासाठी ही आश्वासनं? फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून? आणि तुमच्या या आश्वासनाला नक्कीच गिरणी कामगार आता कंटाळलेला आहे किंवा गिरणी कामगार तुमच्या असल्या आश्वासनाकडे दुर्लक्षच करतो, कारण तुम्ही ही दिलेली आश्वासने ही निव्वळ गिरणी कामगाराची फसवणूक आहे हे गिरणी कामगाराच्या लक्षात आलेलं आहे.
आपण एक विचारवंत राजकारणी म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट मात्र सांगतो की आजपर्यंत तुम्ही गिरणी कामगारांच्या काही नेत्यांशी किंवा संघटनांशी चर्चा करत होत असाल, सर्वसामान्य गिरणी कामगार म्हणजे काय हे आपल्याला अजून कळलेलं नाही. आणि काही वर्ष महिन्यापूर्वीच आपण अनुभवलेला जो मराठी क्रांती मोर्चाचा जो मराठा आरक्षणाचा लढा होतो, सर्वसामान्य माणसं ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी काय घडू शकतं हे आपण अनुभवलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य गिरणी कामगारांनी एकत्रित येऊन नक्कीच प्रशासनाच्या विरोधात कोणताही लढा उभारावा अशी आमची इच्छा नाही, परंतु जर हक्काची गोष्ट मागून मिळत नसेल तर ती संघर्ष करून घ्यावा लागते. हाच या मराठी मातीचा इतिहास आहे आणि मराठी मातीने ते मिळवलेलं आहे. आणि त्यामुळे प्रशासनाने एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की येणारा काळ हा प्रशासनासाठी शंभर टक्के जड जाणार आहे. आजपर्यंत ज्या गिरणी कामगारांना तुम्ही फक्त आणि फक्त आश्वासनं देऊन थांबवत आलात आणि आमचे काही नालायक नेते आहेत की जे राजकारण्यांबरोबर असलेले आपले संबंध जोपासण्यासाठी राजकारण्यांना बोकांडी घेऊन फिरतायत, गिरणी कामगारांची सरळ सरळ फसवणूक होत असताना सुद्धा मूग गिळून गप्प बसतायत. आणि अशा लोकांमुळे नक्कीच गिरणी कामगाराचा हा लढा कुठेतरी मधल्या काळात त्याची आक्रमकता कुठेतरी कमी झाली होती, परंतु आता सर्वसामान्य गिरणी कामगार एकत्रित येऊन नक्कीच प्रशासनाला किंवा आपल्यासारख्या नेत्यांनी केलेली जी वक्तव्य आहेत त्याचा जाब विचारण्यासाठी तयार झालेला आहे. आचारसंहितेचा काळ आहे म्हणून गिरणी कामगार आता शांत आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपण जे मुख्यमंत्री असताना करू शकलात नाही, त्यामुळे नक्कीच अशी आश्वासनं देण्याची काही गरज नाही. जर तुम्हाला करायचंच असेल तर माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणालेत की मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जागा आहेत, एन टी सी मिलच्या जागा ज्या पंतप्रधानांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत, तुम्ही स्वतः तुमच्या माध्यमातून बनवलेले नियंत्रण समितीचे अध्यक्ष माननीय सुनील राणे साहेब म्हणतायत की मुंबईमधील अनेक ठिकाणच्या जागा शिल्लक आहेत, एन टी सी मिलच्या पुनर्विकासातून जी उपलब्ध होणारी घरं आहेत त्याच्यात गिरणी कामगारांचं पुनर्वसन होऊ शकतं. परंतु पंधरा तारखेच्या जी आर मध्ये कुठेही या गोष्टींचे उल्लेख होत नाहीत. सरळ सरळ गिरणी कामगाराची फसवणूक आपण लोक करताय आणि कशासाठी आश्वासनं देण्याचे प्रयत्न करताय. त्यामुळे जर करायचं असेल तर ज्या आपले मुख्यमंत्र्यांनी दिलेले शब्द आहेत, आपण एक उपमुख्यमंत्री आहेत, तर ते पूर्ण करण्यासाठी जर काय करता येत असेल तर मुंबईमधल्या घरांचं बोला. माननीय Devendra fadanvis साहेब, कोण पनवेलला घरं देण्यासाठी नक्कीच आपल्या काळातच खूप मोठे प्रयत्न झाले. आम्हाला कोणाला दोष द्यायचा नाही, परंतु त्या जर तुम्ही जबाबदारीच्या पदावर बसलाय तर नक्कीच त्या पदाला न्याय देण्याचं कामही आपण केलं पाहिजे.
आपण गिरणी कामगारांना जर मुंबईच्या बाहेर काढणाऱ्या जे एक षडयंत्र रचलं जाते त्याच्यामध्ये नक्की सहभागी नसाल अशी अपेक्षा करतो. परंतु जर असं कोण षडयंत्र रचलं जात असेल तर नक्कीच ज्या गिरणी कामगाराने मुंबई घडवली, मुंबई उभी केली, त्या गिरणी कामगाराला जर मुंबईच्या बाहेर ढकलण्याचा, हाकलवण्याचा प्रयत्न होत असेल तर नक्कीच येणाऱ्या काळात गिरणी कामगारांसहित प्रत्येक मराठी माणूस या लढ्यामध्ये सहभागी झालेला आपल्याला दिसेल. जो गिरणी कामगार हुतात्मा झाला महाराष्ट्रासाठी किंवा मुंबईसाठी, त्यावेळी तो पाठी हटला नाही, मरणाची भीती कुठेही न बाळगता हुतात्मा झाला, त्या जर गिरणी कामगारांना किंवा त्यांच्या वारसदारांना मुंबईच्या बाहेर हकलण्याचं जर कटकारस्थान घडत असेल, नक्कीच आपण एक जबाबदार व्यक्ती म्हणून ह्या गोष्टी कुठे कशा थांबवता येतील ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.